तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Life of Vidya. तेव्हा तुम्ही तर बघताय आमची तयारी चालू आहे. तर माझा भाचा यश, त्याला तर तुम्ही ओळखतच असाल. तर त्याचं लग्न आहे आता पुढच्या महिन्यात. तर त्याला आज आम्ही आमच्या घरी केळवणासाठी बोलवलं आहे. त्याचा जो नारळाचा व्लॉग आहे तो तुम्ही बघितला असेल, तो सगळ्यांना खूप आवडला, छान कमेंट आल्या त्याच्यावर. तर आज आमच्या घरी त्याला आम्ही केळवणासाठी बोलवतोय. तर हे आमची तयारी सुरू आहे. तर बाहेरची रांगोळी काढून झाली, माझा अर्धा स्वयंपाक पण झाला. आता ही थोडी ताटाभोवतीची रांगोळी वगैरे त्याची तयारी करते. दाखवते तुम्हाला पुढे काय काय होतंय ते. आज यशने मामांनाही कामाला लावलंय, नाव लिहित आहे. चालू आहे आज मामा पण कामाला लावलं, कामाला लागले आज मामा. आनंद आहे मामाला खूप, आहे की नाही? हे बघा मंडळी, आता आमचं डेकोरेशन पूर्ण झालंय, केळवणाची तयारी. हे बघा, welcome यश मध्ये दाखवते तुम्हाला. झालंय आता डेकोरेशन. हे माझा स्वयंपाक पण होत आलाय, मी तुम्हाला दाखवते. नवरदेव आले आमचे.
नवरदेवाले या वहिनी नवरदेवाच्या आई, हा भाऊ आणि हे आमचे जिजाजी.
तेव्हा मंडळी आमचा मेनू आजचा मस्त पनीरची भाजी, मटार पनीर, ढोकळा, पुलाव, भेंडी, भेंडीची भाजी आवडते यशराजची, बाकरवडी, रसमलाई आणि पोळी. आता इकडचं दाखवू आपण, इकडची तयारी दाखवते आम्हाला. आमचा आहे, आमच्या ताईंना साडी घेतली आम्ही आणि बाकी पाकिट सगळ्यांना. हे यश, हे पंतांना, हे राज आणि श्रुती. चला आता नवरदेव एक महिन्यावर आलं लग्न.
हो ना बाई.
हा ना बाई.
आज काय तारीख आहे?
अशी जवळ
सो काय तारीख आहे?
चौदा चौदा
पंधरा.
चौदा.
चौदा.
आज काय तारीख नाही, उद्या देवदेव राहील ना पंधराला.
हा, पंधरा. आता दहा पंधरा दिवस पटापट टिकत जातील हे.
बसून आहेर देऊन. तर हेवा मंडळी, आमच्या आजीबाई, आमच्या आई दुसरी नातसून येते म्हणून आता एकदम खुश आहे.
आहे
पहिली श्रुती आणि आता ही रुचा.
पहिलं आहे ना गडंगण? काल तिकडे झालं वाटतं का?
नातसून दुसरी.
अगं बाई, ते अचानक होऊन गेलं ना काकांचं.
हो का? यश पण यश पण आला होता का?
सगळ्यात पहिले काकाने नंबर मारून दिला. त्यांनी बोलवलं होतं ना.
यशला म्हटलं चल, त्यांचं चाललं होतं आणि यशला म्हटलं तो सुट्टी पण होती काल.
हो ना, बंद झालं.
मग एक ते झालं, निघून आला.
हो का?
बाकी ठिकाणी नेलं त्यांना. मग काय परत त्याला तिकडे जायचं.
मी माझं मेंटेन केलं सेलिब्रिटी लोकांचं.
इकडे बघ.
हा, स्टेटस
इकडे बघ.
पंचांना दान फोडायचा.
एवढे
आमच्याकडे तर नारळ तर मिळालं आम्हाला कुठे, आमच्या साहेबांना एवढं टेन्शन येऊन जात,
फोडायचं.
त्या दिवशी मामा नारळ फोडायलाच बसले होते व्हिडिओ कॉल का.
खूप त्यांना टेन्शन येऊन जात.
हा, किचन मध्ये काय करतो मामा? नारळ नारळ फोडतो.
आता ह्या अंगावर टाका ना, शॉल अंगावर टाका.
नाही, असं तिथे चल हातात. बरं, टाक तुझ्या पद्धतीत.
हा, असं मग ठीक आहे ना, थोडं हसलं पाहिजे.
नाही, राहून दे.
काय उलट पकडलंय.
उलट वाचलंय.
उलट पकडलं तरी पण मला मल्ल्याला का बरं दिसू राहिलं?
यशला टोप्या घालायला सुरुवात झाली.
टोप्या घालायच्या.
हे अवघड काम आहे सगळ्यात, बसत नाही डोक्यात ते.
काका माझ्या बरोबर होते. तिघे ठिकाणी माणसं नव्हते. काकालाच मला टोप्या घालावं लागल्या.
हो का?
काका
राजू काका?
माईकडे पण नव्हते,
हे घालू.
देवीदास काका,
राजूचे ते पण क्लबला होते.
अच्छा, ते देवीदास काका, मामा मला माझेच काका असं वाटलं.
म्हणे मला वेळ होईल. ठीक आहे म्हणे, तुम्ही तुमचे काम करा म्हटलं.
नाही काका घरी नव्हते ना.
राजू काका नसतील. हा.
मावशी होते.
टोपी नीट कर बेटा मागून.
नाही राहत.
जाऊ दे, बसत नाही बाई.
फोटो.
बसत नाही ते.
जाऊ दे.
बसत
नाही, बसली आता.
डोक्यात बसले तिथले मोठे. मत मतदान करा.
काय पाहिजे ते घेऊन घे दादा तुला.
हा, काय काय?
झाला ना? मी कुठं बसू?
हा, बस बस.
तिसरी टोपी.
लग्न झाल्यानंतर लगेच थोडस मान मोठा होऊन जातोय ना.
Thank you.
बापरे, मेन मॅन मेन
देऊन टाकू मग आता. मग नाव लिहायला लागलं. पेन दे का आम्ही आणून मला.
अच्छा आहे का म्हणजे?
पाऊस करून घे बरं का हे झाल्यावर.
दुसऱ्या पत्रिका आहे तिथे नेलेल्या तिथे राहिले.
नाव लिहून घेऊ फक्त आहे ना, नंतर आहे ना ते वरचं कवर आहे ना काढून एखाद्याला विदाऊट कवरची देऊन टाक. कंपनीत लावून दिली विदाऊट कवरची. फक्त वरती तर लिहितो नाव आपण. दोनच होत्या ते मेन समीरची तीन, बाकीचे तर मी उद्या कलेक्ट करून घेईल ना.
ताई बघू मला पाया पड.
आयुष्यमान.
ठीक आहे गं.
ते पप्पांची ना.
आता आपण तिकडे जाऊ, मामा मामी इकडे जाऊ.
हे तुम्ही
होतच होतं. हा चलो.
पॅटर्न आहे का?
कसं देते?
मामा
इथून नाही काढायचं, इथून वरून काढायचं.
योगेशला तुम्ही देईल येईल का इकडून?
हा पत्रिका देतो ना. काही द्यायचं का अजून टावेल टोपी?
ते दे साईड.
हे का?
योगेशला मी देतो. अरे वा, छान साडी.
तुम्ही नाही पाहिले ना?
मस्त आहे. ऑरेंज कलर मस्त आहे.
ड्रेस आहे का?
ते याच्या याच्यामध्ये हा.
काढू का पिशवी?
मॅचिंग झाले मामा मामा.
अरे वा, अरे वा, सुंदर आहे ना.
मामाचा ड्रेस नाही आला का काठेवाडचा? मम्मी एक तुम्ही ड्रेस सकट देताय.
आणि ही पत्रिका पण दिली.
पहिले इथे आता.
हे तांदूळ टाकतो आम्ही.
ते दे. मी मध्ये नाही.
अरे वा, छान कलर.
हे भाऊ, व्हिडिओ कलर पाहिजे मध्ये
मॅचिंग कलर दिले हो तुम्ही नावाला.
अक्षता का?
Matching matching.
हा ना, मॅचिंग झाले तुम्ही.
पप्पाला मी सरप्राईज नका दाखवू. एक सरळ
आमंत्रण भेटलंय लग्नाचं.
आमंत्रण मिळाले आम्हाला.
सकटुंब सपरिवार या. ये.
कोणाची?
मम्मीची, माझ्या आईची पत्रिका आहे. आईचा आहे माझा.
ज्ञानेश्वर भालचंद्र
बघ. हा.
मारलं रे तिने ते. हा.
Thank you.
ते फोटो नाही काढत.
ही बाई बघ कोण राहिली?
ते तर मला लक्षात नव्हतं.
यशची
यशची पत्रिका आहे.
पाऊस गेला, पाऊस आला का ग? आवडी.
हम्म.
पत्रिका आहे. अरे बाबा बाबा, काही खरं नाही.
ब्लॉक करून लोक येऊन जायचे लग्नाला.
एवढे
ब्लॉक करून लोक येऊन जायचे लग्नाला.
सर्वांना मान.
आता नवरदेव बसले जेवायला. नवरदेव, ताई आमच्या आणि राज आणि इकडे भाऊ बसले. चला करा सुरुवात.
घ्या देवाचं
तुला हे काय कमी करायचं?
हे ठेवू का बाजूला आता?
हा ठेव.
पडून जाईल माझ्याकडून.
घ्या होता काय तिखट मीठ कसं आहे चव?
काहीच टेस्ट केली नाही मी आज. आज बघित बरोबर आहे ना? ताईंना तर ताट बघून टेन्शन आलं असं. गोळी घेतली का तुमची?
मस्त झालं.
चांगलं झालं खरं. नॉनव्हेज प्रेमी आहे, पण आज आता ल- आमच्या लग्नाचं म्हणून खरं व्हेज केलं, नाही तर सगळे नॉनव्हेज प्रेमी आहे.
छान झालं.
चांगलं झालं ना? ओके. यश, राज आणि श्रुती निघाले. आज श्रुतीची तब्येत बरी नाही.
तर दोघं जण निघाले, राज आणि श्रुती.
निघाले आमच्या. छान. कसं झाला कार्यक्रम?
मस्त.
चांगला झाला.
जेवण.
आता आमची लग्नाची पण सिरीज सुरू होईल आता आमची. आता दिवाळी नंतर लग्नाची सिरीज. तर आजचा आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता ताई निघाला आहे, भेटू आपण. बाय.